नमस्कार, BAKHARLive मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. MPSC ची पूर्व परीक्षा नुकतीच पार पडली. या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना एक सवाल विचारण्यात आला. याच्यामध्ये माझ्याकडे ही प्रश्नपत्रिका आहे, याच्यामध्ये X18 मध्ये हा प्रश्न आलेला आहे. जर तुमचा मित्र दारू पिण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहित करत असेल तर तुम्ही त्यापासून वाचण्यासाठी काय कराल, असा अजब सवाल MPSC ने विद्यार्थ्यांना विचारलेला आहे. आपल्यासोबत ही पुण्यातील सर्व MPSC करणारे विद्यार्थी आहेत. आपण यांना विचारूया या प्रश्नासंदर्भात नेमकं त्यांना काय वाटतं. काय वाटतं, आयोगाने अशा पद्धतीचा प्रश्न विचारलेला आहे, काय वाटतंय तुम्हाला?
मला सांगायचं आहे की हा डिसिजन मेकिंगचा प्रश्न आहे. प्रश्न विचारलेला आहे तो बरोबर आहे, पण त्या प्रश्नाची विचारण्याची जी पद्धत आहे तर ती गजब आहे, अजब आहे किंवा त्याच्यामुळे महाराष्ट्रातील MPSCच्या विद्यार्थ्यांना ट्रोल केलं जात आहे. जर MPSCला चर्चेतच यायचं आहे तर तुम्ही वेळेत निकाल लावा, वेळेत तुमच्या परीक्षा घ्या, वेळेत जॉईनिंग द्या. त्याच्यासोबत एक उदाहरण सांगतो मी. 2021 साली ड्रग इन्स्पेक्टरची जाहिरात आली होती. आज 3 वर्ष झालं महाराष्ट्रातील लाखो फार्मसीचे विद्यार्थी वाट बघतात त्या परीक्षा. त्याचे जे अनुभव चट्ट रद्द करण्यासाठी मी व माझ्या सहकारींना राज्यभर आंदोलन उभा केलं. त्यातून ती अट रद्द झाली, सेवा प्रवेश नियम अंतिम झाले, परंतु जाहिरात येत नाही. टोटल 118 पदं रिक्त आहेत. त्याच्यामध्ये 109 पदांसाठी ते जाहिरात काढू म्हणतात. ह्याला आज गेली 6 महिने झालं. जर तो काय MPSC आणि MPSCला जे काय मागणीपत्र पाठवणारा विभाग आहे, वैद्यकीय शिक्षण विभाग, ह्यांचा जो काही सावळा गोंधळ चालू आहे तर तुम्ही तो सावळा गोंधळ आहे त्यासाठी MPSCने ते बघावं आणि तुम्ही चर्चेत यायचं तर ह्या परीक्षेसाठी तुम्ही तारीख त्याची जाहिरात डिक्लेअर करावी, जाहिरात काढावी आणि त्याने चर्चेत यावं. अशा चुकीचे प्रश्न काढून तुम्ही चर्चेत येऊ नका.
बरं, तुम्ही म्हणाल चर्चेत येण्यासाठी हा प्रश्न काढला असावा. तुम्हाला काय वाटतं, आयोगाने कशा संदर्भात हा प्रश्न विचारला आणि चर्चेत येण्यासाठी खरं तर हा प्रश्न होता का?
नाही नाही सर, मला असं वाटतंय की हा प्रश्न विचारण्यापाठीमागचा उद्देश मित्रांनी आणि राज्यातील सर्व जनतेने समजून घेतला पाहिजे की ज्यावेळी पोर्शे कारचा इन्सिडेंट घडला त्यावेळी हा विषय राज्यभर नसून तर देशभर गाजला. त्याच कारणाने MPSCने हा प्रश्न विचारला असावा असं मला वाटतं आणि तेच असावं असं सर्वांना, बाकीच्या पण लोकांना वाटतं. तर एवढं गोंधळून जायची गरज नाही असं मला वाटतं. जर तुम्हाला दोष द्यायचा असेल तर राज्य सरकारला द्या. जे त्या दोन तरुणांना त्यांनी जे अभय दिलं, त्यांना जे संरक्षण दिलं, त्याच्यानंतर जी प्रोसेस चालली ती पूर्ण देशभर गाजली, त्याचमुळे हा प्रश्न आला असं मला वाटतं. आणि प्रश्न सोपा याचं कारण एक असं आहे की ही परीक्षा झाली ती agri, civil engineering, electrical engineering या सर्वांची एकत्र झाली, त्याच्यामुळे ह्याची काठिण्य पातळी त्यांनी कमी केली हा मला असं वाटतं. त्यामुळं हा विषय राज्यभर ट्रोल झाला, ह्याचं खरं तर पॉझिटिव्हपणे घेतलं पाहिजे की राज्यातील तरुणांनी व्यसनाला बळी पडू नये हाच मेसेज गेला पाहिजे असं मला वाटतं या ठिकाणी.
हा जो प्रश्न त्यांनी विचारलेला आहे खरं तर सिलेबसला धरून आहे का तुमचं जनरल नॉलेज किंवा डिसिजन मेकिंग यासारख्या गुणवत्ता शैली विचारात घेण्यासाठी हा प्रश्न टाकला असं तुम्हाला वाटतं?
हा डिसिजन मेकिंगचा प्रश्न आहे.
आणि तो जो विद्यार्थी पेपर सोडत असतो तो ऑन the spot काय निर्णय घेणार या प्रश्नावरती त्याच्यावर तो असतो. 2.5 मार्काचा प्रश्न आहे हा. आपण तो ह्या राज्यात वेगळ्या अँगलने घेतला गेला, परंतु जवळजवळ 30 ते 35 संवर्गाची परीक्षा होत आहे. त्यात क्लास 1-2 ची पदे भरणार आहेत आणि राज्य उत्पादन शुल्क सारख्या महत्त्वाचं पद सुद्धा यातून भरले जातं. तर हा प्रश्न एवढा काही चर्चेला घेण्यासारखा नाहीये, कारण का तो त्यांचा अधिकार आहे काय प्रश्न विचारायचा काय नाही ते. आणि विद्यार्थ्यांनी सर्वसमावेशक अभ्यास केलेला असतो, त्याला ऑल ओव्हर नॉलेज असतं. त्याच्या अनुषंगाने हा प्रश्न एवढा अवघड होता असं नाही, पण त्याला वेगळ्या अँगलने घेतला गेला असं मला तर वाटतं. जे दारू पितात त्यांनीच दारूच्या विषयावर घेऊन गेले. तर पॉझिटिव्ह घ्या ना त्याला, बरोबर की नाही? तुम्ही MPSC करता, तुमचं सर्वशिक नॉलेज आहे, तर पॉझिटिव्ह घ्या. उगाच गावगाव करता एक प्रश्न, एक प्रश्न दुसरा एक आला होता मुतखड्याचा, तोही घ्या. नंतर एक इंग्लिशमधून आला होता, तोही घ्या. एकच प्रश्न घ्यायचा आणि आयोगाला बदनाम करायचं. आयोग स्वतः पेपर काढतं का? त्याची एक्सपर्ट टीम असते. तुम्ही आयोगाला विनंती करा की एक्सपर्ट टीमला तुम्ही सांगा की असे प्रश्न काढू नका, जेणेकरून MPSC कुठेतरी प्रतिमा मिलीन होईल किंवा विद्यार्थ्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. अहो, मुलाखतीला गेल्यावर एकशे बडकर एक प्रश्न विचारतात, साहजिकच आहे ना. तुम्ही क्लास 1-2 अधिकारी होणार तर तुम्हाला तेवढं नॉलेज असलं पाहिजे, तुम्ही त्याला प्रश्नाचे उत्तर दिले पाहिजेत. हे असं आहे. त्यामुळे एवढा गवगाव करण्यासारखा काही प्रश्न नाही असं मला वाटतं.
मात्र या प्रश्नपत्रिकेमध्ये पाहिलं तर आपल्याला 4 पर्याय दिसतात. जर ह्याच्यापेक्षा व्यतिरिक्त जर विद्यार्थ्यांमध्ये काही उत्तर द्यायचे असेल तर
नाही, हे 4 पर्याय आहेत ना. ह्या 4 पर्यायापैकी हा जर प्रश्न चुकला तुमचा तर तुम्हाला ह्याचा मायनस होत नाही. 4 पैकी एक जर प्रश्न लिहिला तुम्हाला अर्धा, 1, 2 आणि परफेक्ट लिहिला तर तुम्हाला 2.5 मार्क मिळून जातात. असं नाही की हा प्रश्न चुकला तुमचे मार्क मायनस होणार आहेत. कुठलाही उत्तर द्या, तो कुठलाही प्रश्न तुम्ही टिक करा, तुम्हाला मार्क मिळणारच आहे.
अनेक वर्ष आपण MPSC अभ्यास करतो आणि अशा पद्धतीचा जेव्हा प्रश्न येतो त्यावेळेस काय वाटतं, MPSC सोबत MPSC आपल्यासोबत चेष्टा मस्करी करते किंवा असा अन्य काही आहे असं वाटतं?
लाखो विद्यार्थ्यांचा ह्या वर्षी शेवटचा पेपर आहे, त्यानंतर सिलेबस चेंज होणार आहे. मग कुठंतरी MPSCला ह्या विषयाचं गांभीर्य असणं गरजेचं आहे आणि पेपर सेट करताना काहीतरी अभ्यासाला अनुसरून प्रश्न घेणं गरजेचं आहे. आज तुम्ही पहा, 2 दिवस झालं सगळ्या सोशल मीडियावर MPSCचे विद्यार्थी आणि MPSC नाहक चेष्टा चालू, ट्रोलिंग चालू आहे. MPSCला काय करायचं? प्रसिद्धीचं झोतं द्यायचं आहे का? प्रसिद्धीची हाव लागली आहे का? चांगले निर्णय घ्या ना. 2 वर्ष झालं परीक्षा झाल्या नाही, इथं वेळेवर निकाल लागत नाही इथं, ते असेच काहीतरी चांगले निर्णय घ्या आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही प्रसिद्धीच्या झोतात या. परंतु तुम्ही असले काहीतरी फालतू प्रश्न विचारता आणि त्याच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी असेल, आयोग यांची स्वतःचीच नाहक बदनामी करून घेता, हे चुकीचं आहे. कुठंतरी आयोगाच्या विश्वासार्हतेवर यामुळे प्रश्न चिन्ह निर्माण होत आहे.
तुला काय वाटतंय, जर तुझा मित्र जर अल्कोहोल सेवन करत असेल आणि तुला त्याला तो तुला प्रोत्साहित करत असेल तर तुझा काय निर्णय असेल त्याच्यावर?
मुळात म्हणजे हा प्रश्न जो आहे त्याला दिलेले ऑब्जेक्टिव्ह आपण पेपरच्या दृष्टिकोनातून बघूया की हा प्रश्न तुम्ही विचारण्यामागचा उद्देश काय होता की तुमच्याकडे जर व्यसनमुक्तीचा जर चालवायचं असेल तर राज्य शासन आता शॉपवरती सुद्धा व्यसन लायसन्स द्यायला सुरुवात करत आहे. अशा वेळेस तरुणांना संदेश तुम्ही प्रश्नपत्रिकेमध्ये असे प्रश्न विचारता, त्यावेळेस आत्महत्या अनेक अधिकारी हुंडा घेतात, प्रशासकीय अधिकारी सुद्धा हुंडा घेतात. हुंडाबळीमुळे अनेक महिलांनी आत्महत्या केलेल्या आहेत, अशाशी रिलेटेड तुम्ही डिसिजन मेकिंगमध्ये प्रश्न विचारले तर ते योग्य राहतील. तुम्ही दारू व्यसन आणि जर जे ऑब्जेक्टिव्ह दिलेले आहेत, ते शेवटचा जो प्रश्न दिलेला आहे की तुमच्या मित्रांनी तुम्हाला यकृताचा आजार आहे आणि म्हणून तुम्ही मग ते दारू पिणार नाही म्हणून सांगा, तर मित्राला आपल्या प्रत्येक गोष्टींचा माहिती असतं आजाराच्या, मग त्याला तुम्ही हा ऑप्शन देऊन नक्की काय करताय? ग्रामीण भागातून लाखो विद्यार्थी इथं परीक्षेला येत असतात, अर्धा अर्धा एका एका मार्कासाठी त्यांचं भविष्य टांगलेलं असतं, कर्ज काढून मुलांना शिक्षणासाठी लावलेलं असतं, रोजगाराची व्यवस्था नाही आहे. हा पेपर 3 ते 4 वेळा पोस्टपोन झालेला आहे. अशा वेळेस असे प्रश्न विचारणं आणि आयोगाने नाहक चुकीच्या माध्यमातून चर्चेला येणं हे थांबवावं. राहिलेल्या रखडलेल्या परीक्षा घ्याव्या, भरती वाढवावी, प्रश्नपत्रिकांचं व्यवस्थित अनालिसिस करून मग छापल्या जाव्यात आणि विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळू नये, त्यांचं भविष्याचं वाटोळं करू नये ही अपेक्षा आहे.
नक्कीच आपण पाहिलं की आपण या पुण्यातल्या सर्व MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांशी चर्चा केली, संवाद साधला. खरं तर प्रत्येक विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आयोगाने खूप विचारपूर्वक अतिशय गांभीर्य पद्धतीने जे काही पेपर्स आहेत ते सेट करावे, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत त्यांनी खेळू नये, अशा पद्धतीची प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी दिलेली आहे. आयोगाचा हा अजब प्रश्न विद्यार्थ्यांना आणि एकूणच आयोगाला एकूण या सर्व सध्याच्या परिस्थितीमध्ये चर्चेत आणणारा ठरलेला आहे. त्यामुळे MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांचा आपण वेगवेगळ्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.